मोबाईल नंबर म्हणजे आपल्याला किती लोक त्यांना हिट केले पण uh, माझा उद्देश असा होता की माझ्या कर्मचाऱ्यांनी क्षमता मागणी व्हा त्यांनी चांगलं काम करावं आणि त्यांचा कसं असते ना कामाची गती किंवा सॅटिस्फॅक्शन केव्हा वाटतं तेव्हा माहिती असते ज्ञान असते म्हणजे एखाद्या तर पॅशन पण किंवा आवड पण केव्हा निर्माण होते तेव्हा आपल्याला माहिती असते किंवा आपल्याला आवड त्याच्यामध्ये असते आणि त्या उद्देशातूनच मग परीक्षा आणि परीक्षा अनुषंगानेच मग मला वाटते की बैठक आणि बैठकीमध्ये प्रशिक्षण मग प्रशिक्षणातून मग हे त्याच्यासाठी लागणार साहित्य तर आय थिंक झेड पीच्या सगळ्या संघटनांनी कर्मचारी युनियनचा अतिशय त्याला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिलेला आहे आणि ते इंटेन्शन आमच्या सगळ्या अधिकाऱ्याचं आणि जे मी मांडलं होतं ते त्यांनी ओळखून त्याला कुठेतरी त्याची चांगली सुरुवात त्यांनी केली आहे मला वाटतं तर इट्स अ व्हेरी गुड इट्स अ प्राऊड काइंड ऑफ सुरेश गेम मला वेळ लागत आहे पण त्यांनी मात्र लवकर केलेलं आहे बरोबर आहे ना तर वेरी गुड खूप चांगलं काम केलेलं